नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण स्वाभिमानी केसरी मैदानात गटाचा थरार बघितलाच, परंतु आता मित्रांनो सेमीचा थरार आपल्याला थोड्याच वेळात बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आजच्या या स्वाभिमानी केसरी मैदानात उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि चिमण्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनवरून आपला पलताना दिसतील. तसंच मित्रांनो, कारुंडा एक्सप्रेस चिक्क्या आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातवरून आपला पलताना दिसेल. तसेच मित्रांनो, पंचमिंद केसरी सर्जा आणि साई आपलं सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाच मध्ये पळताना दिसतील. तर मित्रांनो, या सेमीत काटाकीर लढत होणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आपला आज सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, आज घरणिकेचा राजा आणि चित्र्या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरून आपला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, सर्वात टफ सेमी आहे तो सात आहे, कारण त्याच्यामध्ये अर्जुन अर्जुन चिमण्या विरुद्ध चिक्क्या, पाखऱ्या विरुद्ध सर्जा आणि साई ही लढत आपल्याला बघायला भेटेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.